शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत अंबाजोगाई तालुक्यातील पुस या गावामध्ये. तर आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत. सर, आपला परिचय द्या.
नरसिंह दत्तू गायके.
बर, तर आपलं हे सर ऊसाचं क्षेत्र आहे. किती आहे सर हे क्षेत्र?
एकर पावणे एकर आहे.
पावणे एकर क्षेत्र आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, वारंवार तुम्हाला या ऊसाचे म्हणजे एक आपण जे म्हणतो क्लिप पाहायला भेटलेले याच्या अगोदर आणि इथून पुढे तुम्हाला भेटणार आहे. तर हे आपल्या सरांचं एक एकर पावणे एकरचं प्लॉट आहे.
हम्म.
तर ह्याच्याच बाजूला सरांच्या भावाचा प्लॉट आहे, म्हणजे ह्या चारी बाजूला ऊस आहे सरासरी.
हो. हम्म.
तर त्याच्यामध्ये सरांनी आपलं SCT वैदिक तंत्रज्ञानाला सुरुवात केलेली आहे. तर आज काल परवा एक दोन चार दिवसाखाली दुसरा डोस झालाय आपला.
हो, पंधरा दिवस झाले.
हा, आज ऊसाचे किती दिवस झाले सर ऊसाला?
चौथा महिना झाला चालू होता. ते झालाच होताच आला होता.
चौथा महिना सुरू झाला. ठीक आहे. तर सुरुवात आपण कशी केली, किती दिवस कितव्या दिवसाला केली होती?
आपण महिन्याला चालू केलं ना ते.
महिन्याला चालू केलं होतं.
हम्म.
तिथून पुढे आपला एक डोस झाला आणि त्याच्यानंतर आज कालचा डोस होऊन सरी ओढली, माती लावली आपण.
हो
आज बदल जे दाखवायचे म्हणजे आज जर पाहायला गेलं तर असा काही वेगळा बदल आपल्या लक्षात येणार नाही समजा पाहणाऱ्यांचे व्हिडिओ.
हो ना. हम्म.
पण जे आज तुम्ही इथं शेतामध्ये आहे, जे तुम्हाला दोन चार बदल म्हणजे प्रायमरी बदल असतात गरजेचे, ते आज आपण पाहू शकतो.
हम्म.
पहिला बदल म्हणजे माती, मुळी, पान.
हम्म.
आज आपल्या बराबर जे ह्यांच्या ऊस होते, हे प्लॉट आहे, ह्याच्यावरून एक प्लॉट होता रस्त्याच्या बाजूला, तर ते वरून पूर्ण शेंडे करपायलेत करपायलेत.
हम्म. हा, उन्हा उन्हा ना. हा, नाही, तेवढं नाही
आपल्यामध्ये प्रमाण आहे का ते? नाही. हा, जरी एखादा कुठं शेंडा दिसतोय तर ते माती लावणं काल जे हेच झालं, मुळ्या वगैरे तुटल्या. आज जर आपण पाहायला गेलं तर आपल्या जमिनीमध्ये जो बदल झाला, तर आपण सुरुवातीला ह्यांच्या जमिनीमधला बदल पाहूया. शेतकरी मित्रांनो, हा रासायनिकचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी रासायनिक खत औषधांचा वापर आहे ऊसाला. तर सुरुवात आपण मुळी चेक करणार आहोत पहिली. जे आपलं तंत्रज्ञान सांगतं की झाडाचं तोंड म्हणजे मुळी आहे. तर आज किती खोलीवरती इथली मुळी लागल आपण ते पाहूया. बरं सर, जमीन उकरताना काय अनुभव आहे तुमचा?
थोडं गच लागायली काय.
गच लागायलंय, जड चाललंय, रान चिरल्यासारखं व्हायलंय.
हम्म.
बरं ठीक आहे.
भुसभुशीत जाईन ना उडान काय, त्याच्या खाली जाईन हात.
हा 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 ठीक आहे. हा, आणि पाणी कधी दिलेलं याला?
त्याला त्याला चार पाच सात दिवस झाले.
आज दुसरा वेळा चालू झालाय, दुसरा वेळा चालू आहे याला.
ओलच रान आहे, ओलच आहे रान.
ठीक आहे. हा, रान ओलं पीच आहे. ठीक आहे.
हं.
आज किती अर्धा फूट गेला असेल ना खाली आपण आता?
हो, गेला काय नाही ना,
मुळी सापडली का? घ्या आणखी खाली घ्या.
जाईल आता खाली.
जाई नाही, बोर्ड जाई नाही, मुळी काही सापडणार.
हम्म.
ठीक आहे, चला. आजूबाजूला कुठे इकडे आपण पाहतोय मुळ्याचं काही दिसेना.
हम्म.
ठीक आहे. मातीमध्ये आता आता पूर्ण भरी पडल्यात. रान एवढं ओलावा असून सुद्धा एवढं ओला आहे हे बघा की तरी सुद्धा रानाला भरी पडल्यात एवढ्या.
हम्म. हो.
या आता ह्याच्याच बाजूला आपलाच प्लॉट आहे, जमीन एकच आहे सर.
आपली सुरुवात होते सर इथून. ज्यावेळेस आता आपण माती लावलेली आहे तर हे पाहू शकता, माती लावून सुद्धा एवढ्या मुळ्या आपल्या, हे मुळ्याचं जाळ पाहू शकता, एवढ्या मुळ्या तुटून सुद्धा हे पूर्ण हे ढेकूळ जर फोडला त्याच्यात पूर्ण मुळे आहेत.
हम्म हे काय
आणि किती मोकळा सर जातो ढेकूळ.
हो, आता हे बारीच लय मोकळा चालला हे मग
हे बघा, हे पहा. हा, आता आपली मुळी चेक करा सर. आता जमिनीमध्ये बदल कसा आहे आपल्या?
जमीन मऊ चालली ना पाहिजे बघा ना.
आज नुसती आपली माती सारली तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मुळे आहेत. मुळ्यांची जाडी पाहिली पांढऱ्या मुळ्यांची तर दाबण्यासारखी जाडी आहे.
हे चालल्यामुळे
हा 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 जमिनीमध्ये सुद्धा चालताना स्पंचवरती चालल्यासारखा
मऊ सुरूक लागायला ना.
बदल आपल्याला जाणवतो. बरं, आता बाकी आपला ऊस जर आज पाहायला गेला तर आपल्या तुमची उंची किती आहे सर?
पाच फूट आहे.
पाच फूट. आता हे ऊस किती असेल आज?
वर ही पाच फूट असेल ना, सहा फूट धरा.
सहा सात फूट उंच गेलेला आहे ऊस. तरी सरासरी आपण म्हणजे दिसत नाही आज पूर्ण आपण.
हो ना.
हा, तर आज आपण आता ह्याचा नेक्स्ट व्हिडिओ घेत घेणार आहोत सर. जवळपास आपण आता ह्याचा जूनच्या वेळेस एखादा मध्ये घेऊ आपण.
बरं.
कोणत्या वेळेस? ज्यावेळेस दुसऱ्या शेतकऱ्यांचे पानं करपतील, ऊस पिवळे पडतील, त्याच्यानंतर त्यांचे ऊस किती कांड्यावर जातील, त्याच्यानंतर आपला ऊस किती कांड्यावर जाईल, आपल्या पानांची काय अवस्था राहणार हे आपण बघणार आहोत.
हो ना.
पण आजचे जे सुरुवात पाहायला गेलं, आताशी तर उन्हाळा सुरू झालाय, तर त्यांचे पूर्ण वरून शेंडे करपलेत करपलेत, बरोबर आहे.
हो ना ना
तसं आपल्या ह्याच्यामध्ये प्रमाण नाही काहीच.
नाही अजून काही.
हा हा चालतंय, धन्यवाद सर.